सांगलीच्या कवठेमहांकाळमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विद्यार्थ्यांना शिक्षकाकडून आणि संस्थाचालकाकडून मारहाण करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांनी संस्थाचालक व शिक्षकावर गुन्हे दाखल केले आहेत, तर संस्थाचालक आणि 2 शिक्षकासह तिघावर कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीच्या कवठेमहांकाळ येथील कवठे जत रस्त्यावरील मोहन माळी इंटरनॅशनल स्कूल आहे. या स्कूलमध्ये जवळपास 200 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेत विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे जेवण दिले जाते. तसेच विद्यार्थ्यांना शिक्षकाकडून आणि संस्थाचालकाकडून नाहक त्रास आणि मारहाण केली जाते असा आरोप विद्यार्थी आणि पालकांनी केला आहे. काल संस्थाचालक मोहन माळी यांनी विद्यार्थ्यांना नाकातून रक्त येईपर्यंत जबरदस्त मारहाण केल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. याबरोबरच विद्यार्थ्यांना किडे असलेले जेवण दिले जात होते अशीही माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे. त्यामुळे पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. याबाबत संस्थाचालक मोहन माळी यांच्यासह 2 शिक्षिकेवर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत 18 विद्यार्थी आणि पालकांनी तक्रार नोंदवली असून त्यात 5 विद्यार्थी जखमी आहेत. विद्यार्थ्यांवर मारणे व विद्यार्थ्यांकडून इतर तक्रारी दिल्या होत्या, त्या आज त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. याचाही अहवाल सायंकाळी येणार आहे. संबंधित शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्तावही देण्यात येणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी गायकवाड यांनी दिली आहे. समिती संबंधित संस्थेवर कारवाई करण्यात येणार आहे. या प्रकाराने मात्र मुलांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. अनेक पालक येथील शाळा प्रवेश रद्द करून इतर शाळेत प्रवेश मिळावा यासाठी ही प्रयत्न करत आहेत. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी शाळेची मान्यता रद्द करू नये असे मत व्यक्त केले. गटशिक्षणाधिकारी तालुका विभागाकडून शाळेची तपासणी करण्यात आलेल्या त्यात अनेक गंभीर बाबी समोर आल्या आहेत. अहवाल आल्यावर बालहक्क कायदा आणि फोक्सो यानुसार कारवाई करण्यात येईल अशी माहिती शिक्षणाधिकारी गायकवाड यांनी दिली आहे.
जी आरोग्य तपासणी झाली त्याच्यामध्ये साधारण 5 विद्यार्थ्यांना जी मारहाण झालेली होती त्याच्यामध्ये जे काही व्रण असतील किंवा हे असतील ते दिसून आलेले आहेत आणि त्याबद्दलचा सविस्तर अहवाल आज वैद्यकीय तपासणी अहवाल जो आहे आज प्राप्त होणार आहे आणि त्यामुळं वैद्यकीय अहवाल आणि अन्य जबाब, शाळा स्तरावरती आढळलेल्या गंभीर बाबी असतील, प्रशासकीय बाबी असतील, या सर्वांचा एकत्रित अहवाल पुनश्च एकदा तालुका प्रशासनाकडनं मिळाल्याबरोबर आपण त्याच्या बाबतीत कठोर पावलं उचलून माननीय कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, CO madam असतील आणि आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत, उपसंचालक कोल्हापूर असतील, संचालक साहेब असतील, आयुक्त सर असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे शाळेवरती कठोर कारवाई ही केली जाईल.
तुम्हाला जेवण बाकीचे जरा सांगा, तुम्हाला जेवण इथं कसं मिळतंय?
दूध में पानी रहता है फुल ऊपर से, और सांभर है ना, आमटी आमटी में फुल पानी रहता है.
आपको पीटता कौन है? आपने कुछ गलती किया तो आपको मारा जाता है?
हाँ, बहुत बहुत. लात से, पैर से भी मारते.
कहाँ से?
वाइपर है ना, लात से भी मारते, हाथ से भी मारते.
क्या नाम बोले? क्या बोले?
वाइपर रहता है ना, खाने में कीड़े कीड़े सब
कक्षा केली.
कीड़ा आता है इतने बड़े बड़े, लिमिटेड में देते.
थांबा, ते तुला बोलायचं का? आपको बोलना है क्या? ब्लेड रहता है?
और खाने में पानी.
वो कैसा ब्लेड रहता है? अच्छा.
अधिक
अच्छा, मुलींचं घेऊया का?
भिऊ नका कुणाला, भ्यायची गरज नाही.
तुम्हाला तुमचं जर काय म्हणणं मांडायचं असेल तर मीडियाचे कॅमेरे चालू आहेत. जे काही तुमचं तुम्हाला होणारी तकलीफ असेल ते मीडियासमोर तुम्ही मांडा.
भिऊ नका कोणाला, तुम्हाला भ्यायची गरज नाही.
त्या पोरग्याला पुढे घे.
हद्दीतील अलकुड एस या गावी असलेल्या मोहन माळी इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी संस्थाचालक यांनी लहान मुलांना मारहाण केल्याबाबतची तक्रार कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन या ठिकाणी प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आपण घटनास्थळाला जाऊन पाहणी केली. त्यानंतर त्या ठिकाणी शिक्षण विभागाचे लोकसुद्धा हजर होते. सदर घटनेमध्ये लहान मुलांनी जेवणामध्ये आळी आहे अशी तक्रार केल्यानंतर संस्थाचालक यांनी त्यांना मारहाण केलेली आहे. सदरच्या घटनेच्या अनुषंगाने आपण कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन या ठिकाणी BNS कलम 118(1) व बाल संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढीलचा तपास सुरू आहे.